की जय.
राम भक्त हनुमान महाराज की जय.
विभीषणाच्या निजगाती रावणे सोडिली जी शक्ती, सौमित्र नेली भस्मांती तै.
श्लोकापासून घ्या.
अगाध नामाचे महिमान, पुढील कथानुसंधान, श्रोते द्यावे अवधान, शक्ती निवारण सौमित्रे.
श्री गणेशाच्या चरणी वंदन करून, प्रभू रामचंद्राच्या चरणावर मस्तक ठेवून, हनुमंताला वंदन करून, एकनाथ महाराजांना वंदन करून कथेला आरंभ करीत आहे. या ठिकाणी युद्धाच्या ठिकाणी रावण खवळलेला आहे आणि रावण कसा लक्ष्मणाचा घात करावा असा विचार करत असताना काय करतो पुढं?
विभीषणाच्या निजगाती रावणे सोडिली जी शक्ती, सौमित्रे नेली भस्मांती, तेही युक्ती अवधारा.
हा, कशा प्रकारचे युद्ध चालू म्हणून ग्रंथकार वर्णन करू लागले की रावणानं लक्ष्मणाचा घात करायचा, कशा प्रकारे करावा म्हणून महान अशी शक्ती रावणावर, आपल्या लक्ष्मणावर विभीषणा, रावणानं सोडलेली आहे.
यक्षिणी वटीची मुख्य शक्ती, ते लक्ष्मणावश व्रती, शक्तीने निवारिली शक्ती, पाडिली शक्ती दुखंडे.
हा, आणि मग ज्यावेळेस रावणानं महान अशी शक्ती सोडली त्या कुणावर? लक्ष्मणावर. पण लक्ष्मण शूरवीर होता. लक्ष्मणानं बाण जोडला आणि त्या शक्तीचे तुकडे तुकडे केले आहे.
राखवया शरणांगत सौमित्र सदा सावाचितो, तेणे सोबला लंकानाथ, तेणे बृहदार्थ चुकाविला.
हा, आणि लक्ष्मण कार्य लक्ष्मणाचं काय होतं? मुख्य कारण म्हणजे जो शरणागत, त्या शरणागताचं रक्षण करायचं म्हणून लक्ष्मणानं विभीषणावर जो घात केलेला होता तो चुकविला, त्या शक्तीचे तुकडे तुकडे केले. पुरा रावण दिमाग रावणाचा खवळलेला आहे आणि रावण पुढं काय करतो?
येणे शक्ती पाते जाण, निज निशमे करावया विभीषण, आडवा येऊनी लक्ष्मण, शक्ती छेदन तेणे केले.
आणि मग रावणानं विचार केला, काय करा म्हणला, एवढी महान शक्ती सोडली, विभीषणाचा घात करायचा होता, परंतु हा लक्ष्मण आडवा आला आणि फार जबरदस्त वीर आहे, हा काही आपल्याला आटोक्यात येत नाही, काय करावं विचार रावण करू लागला.
आधी मारिन लक्ष्मण, मग मारिन विभीषण, ऐसा आक्रोशे रावण, शक्ती निवारण चालिली.
आणि मग रावणाने विचार केला, म्हणला जोपर्यंत लक्ष्मण मारित नाही तोपर्यंत विभीषणाला आपल्याला मारता येत नाही. त्याच्यासाठी अगोदर लक्ष्मणाचा नायनाट करायचा असा विचार केला आणि महान अशी शक्ती रावणाच्या जवळ घेतलेली आहे.
जिचे नाव ब्रह्मशक्ती, जे निवारण रघुपती, सुमित्राच्या निजगाती निर्वाण आरती सोडित.
विचार केला की आपल्याला ब्रह्मदेवाने जी दिलेली शक्ती, त्याच ब्रह्मदेवाचं वरदान असल्यामुळं रावणाच रामाच्यानं सुद्धा त्याचं म्हणजे निवारण करता येत नाही, म्हणून लक्ष्मणाचा घात करण्यासाठी हीच योग्य शक्ती आहे असा विचार केला.
तीन मुख करुण्या माझी ख्याती, भस्म केले दोन्ही शक्ती, त्याने सोबला लंकापती ब्रह्मशक्ती सोडित.
हा, याच्या अगोदर मी दोन शक्त्या महान अशा सोडल्या होत्या, परंतु हा फार बलाढ्य वीर आहे लक्ष्मणानं दोन्ही शक्त्याचा नायनाट केला आहे, म्हणून आता मी ब्रह्मशक्ती सोडतो आणि या लक्ष्मणाचा घात करतो असा विचार रावण करू लागला.
नाना परिचय दुर्धर व्यक्ती, माया केली माया शक्ती, तेने चल्याची श्रेष्ठ सुराप्रती लंकापती असंचित.
मी लंकेचा राजा रावण आहे आणि कुणी माझ्यासारखी माया या जगतात कुणाला येत नाही. मी माया केल्यावर कुणालाही काय त्याचं गणित कळत नाही असा विचार रावणाने केला आणि काय पुढे करतो कार्य.
त्याने प्रार्थिला प्रजापती, मागितली ब्रह्मशक्ती आणि वार्यात्री जगती ब्रह्मवर्धवित्री दुर्धर.
दुर्धर अशी म्हणजे ब्रह्मदेवाला विनंती केली, हात जोडले आणि हाक मारली, देवा धावत या आणि माझं कार्य करा असं ब्रह्मदेवाला हाक मारली. आणि कुणीच त्याचं निवारण त्या शक्तीचं करू शकत नाही अशा प्रकारची ब्रह्मशक्ती तुम्ही मला द्या अशी विनंती ब्रह्मदेवाला रावणाने केली.
ब्रह्म म्हणे रावणा, शक्ती सर्वाच्या जाईल प्राणा, ओ पवना पुच पवत पुरुषे जाण बाधकपणा चालेना.
आणि मग ब्रह्मदेवाने सांगितलं, बाबा ही तू शक्ती सोडशील, परंतु एकटा लक्ष्मण नाही तर अनेक लेकरांच्या शक्तीमुळे जाणार आहे, आघात होणार आहे असं रावणाला समजवण्याचा प्रयत्न ब्रह्मदेव करू लागले.
अवतार पुरुषा प्राप्ती माझी बाधना ब्रह्मशक्ती, प्राण घेवे त्याच्या निश्चिती त्याच्याने शक्ती संपेल.
हा, आणि मग त्यांनी सांगितलं, बाबा तू मागतो ब्रह्मशक्ती आहे, परंतु त्या ब्रह्मशक्तीला जो म्हणजे वरदान म्हणजे जन्म ब्रह्मदेवाच्या म्हणजे ह्याला आलेले जन्माला त्या ब्रह्मशक्तीचा इलाज त्यांच्यापाशी चालत नाही, म्हणून मी जरी दिली तरी तुझा काही लाभ चालणार नाही.
ज्या वरी शक्ती प्रेरणे, तेणे जीव नाही वाचणे. ऐसे ब्रह्मशक्ती रावणे लक्ष्मणा कारणे सोडिली.
हा, आणि मग हे मी अशी शक्ती द्या की मी सोडल्यानंतर जो लक्ष्मण आहे त्या त्यानं निवारण त्याच्यानं होऊ शकणार नाही, अशा प्रकारची ब्रह्मशक्ती तुम्ही मला द्या, अशी विनंती ब्रह्मदेवाला कोण रावण करू लागलेला आहे.
शक्तीने मारावया विभीषण, तो सौमित्रे वाचविला पण. सन्मुख लक्ष्मणी लक्ष्मण काय रावण बोलत.
हा, आणि मग त्यानं म्हणू लागला की मी दोन ब्रह्मशक्त्या सोडल्या, कशाकरता? विभीषणाचा घात करायचा होता, परंतु त्या शक्तीचं निवारण या लक्ष्मणाने केलेलं आहे, म्हणून लक्ष्मणाचा नायनाट होण्यासाठी अशी शक्ती तुम्ही मला द्या, अशी पुन्हा पुन्हा विनंती ब्रह्मदेवाला लक्ष्मण करू लागला.
शक्ती निवारण जाण तो वाचविला विभीषण, आता तुझा घेईन प्राण शक्ती धरून सोडून.
आणि मग गर्जना करू लागला माझ्या बिभीषण, तू बिभीषणाला शरणागत होऊन मी त्याच्यावर मी आघात केलेला, त्याचं निवारण जरी केलं असतं तरी अशी महान शक्ती मी सोडीन आणि तुझा प्राण घेतल्याशिवाय राहणार नाही लक्ष्मण, अशी गर्जना करू लागला.
शक्ती सोडिना दारुण तिसी न चले निवारण, हृदय भेदुनी संपूर्ण घेऊन या प्राण येईल.
आणि अशी निर्वाण शक्ती सोडीन आणि तुझा प्राण, त्याचं निवारणच कोणी करू शकत नाही, अशा प्रकारची मी शक्ती सोडीन आणि सर्व ब्रह्मांडाचा सुद्धा नायनाट होणारी शक्ती सोडीन, अशी मोठमोठ्यानं गर्जना रावण करू लागलेला आहे.
माझ्या शक्तीचा आघात चुकविला कळेल पुरुषार्थ, ऐसा बोलून लंकानाथ शक्ती सोडिता साठोबे.
आणि मग म्हणू लागला, मी शक्तीचं निवारण तुम्हाला करून दाखव, असं तो म्हणू लागला. आणि पुढं काय करतो?
शक्ती तेजाचे कडाडे उभय सैन्य पडे जापडी, प्रलय विजूच्या
पुढील वाचक शेषराव काका गोरे, सूचक श्रीराम बापूराव चौरे, आष्टी.
त्याच्यानंतर मग शक्ती रावणानं सोडल्यानंतर कडकड कडकड असा विजेसारखा आवाज घुमू लागलेला आहे.